पलूस येथे श्रावण सोमवार कुस्ती समितीच्या वतीने आयोजित कुस्ती स्पर्धेचा थरार आज अनुभवता येणार आहे. ही परंपरा शंभर वर्षाहून अधिक जुनी असून श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारी या मैदानाचे आयोजन केले जाते. यंदाही पलूसकरांनी ही परंपरा जपली असून नामांकित पैलवान मैदानात उतरणार आहेत. समितीचे अध्यक्ष अनिकेत मोरे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी संग्राम उद्योग समूहाचे निलेश सुगडे, मागील वर्षाचे अध्यक्ष भरतसिंह इनामदार आणि माजी नगराध्यक्ष पोपटराव मोरे उपस्थित होते. पलूसची ही कुस्ती परंपरा आम्ही उत्साहाने जपतो आहोत आणि यंदा एक उत्तम कुस्ती मैदान तयार आहे, असे मोरे म्हणाले. मैदानातील पहिल्या क्रमांकाची सात लाख रुपयांची कुस्ती हर्षद सदगीर विरुद्ध सत्येंद्र मोखरिया यांच्यात होणार आहे. ही कुस्ती माजी मंत्री पतंगराव कदम यांच्या स्मरणार्थ आमदार विश्वजित कदम आणि महेंद्र लाड यांनी पुरस्कृत केली आहे. दुसऱ्या क्रमांकाची सहा लाख रुपयांची कुस्ती पृथ्वीराज पाटील विरुद्ध माऊली कोकाटे यांच्यात होईल. ही कुस्ती क्रांती अग्रणी जी डी बापू लाड यांच्या स्मरणार्थ आमदार अरुण लाड आणि शरद लाड यांनी पुरस्कृत केली आहे. तिसऱ्या क्रमांकाची पाच लाख रुपयांची कुस्ती प्रकाश बनकर विरुद्ध रजत रोहल यांच्यात होणार असून ती माजी आमदार संपतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ संग्राम देशमुख यांनी पुरस्कृत केली आहे. मैदानाची तयारी पूर्ण झाली असून कुस्तीप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन समितीने केले आहे. महाराष्ट्रातील कुस्ती संस्कृतीला प्रोत्साहन देणारा हा कार्यक्रम जवळपासच्या भागातील लोकांना आकर्षित करत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, vita.